नमस्कार मित्रांनो, मी मयूर फडतरे, Ayurveda आणि Health Consoultant. आता मी वडूजमध्ये आलेलो आहे. तर sunedge कंपनीचे Anti Addiction या प्रोडक्टचा जबरदस्त रिझल्ट वडूजमध्ये एका सरांना आलेला आहे. तर काय रिझल्ट आले ते सरांकडूनच आपण ऐकू. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव काय सर आपलं?
माझं नाव गोकुलदास पवार.
ओके, तर सर, हे प्रोडक्ट वापरण्यापूर्वी तुम्हाला काय व्यसन होतं?
ते तंबाखू आणि गुटख्याचं व्यसन होतं.
किती वर्षापासून होतं?
हे 25 वर्षापासून.
बरं, हे sunedge कंपनीचं प्रोडक्ट तुम्ही किती दिवसापासून वापरताय?
हे 15 दिवस झाले, 15 दिवसापासून वापरतो मी.
ओके, तर हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट वाटतोय?
मला ही पोट वापरण्याचा हा आहे की माझ्या गुटखा आहे ना, हा 100% बंद झालेला आहे आणि तंबाखू 95% माझी बंद झालेली आहे.
ओके, तुम्ही खुश आहात? किती वर्षापासूनचं व्यसन आहे सर हे?
100% खुश आहे. हे 25 वर्ष प्लस झाले माझे व्यसन.
ओके, तर बघा मित्रांनो, सरांना 25 वर्ष प्लस असणार तंबाखू आणि गुटख्याचं व्यसन sunedge Anti Addiction प्रोडक्टने फक्त 15 दिवसामध्ये 90 ते 95% कव्हर केले. तर सर, तुम्ही खुश आहात ना? तर मला सगळ्यांना एकच सांगायचं, sunedge कंपनीचं Anti Addiction प्रोडक्ट घ्या आणि प्रत्येकाच्या घरातलं व्यसन.
100% खुश.